नमस्कार मंडळी, Kavitas Recipesमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मटार आणि बटाट्याची rassa bhaji करून पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे मी कढई चांगली तापवायला ठेवली आहे गॅसवर. कढई चांगली तापल्यावर यामध्ये मी साधारण 2 ते 2.5 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. साधारण अर्धा चमचा मी यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची आपल्याला. मोहरी चांगली तडतडल्यावर यामध्ये साधारण अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली जिरे मोहरी चांगली तडतडून झाली आहे. आता यामध्ये मी 2 बारीक कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते फोडणीमध्ये घालायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. साधारण दोन ते 3 मिनिट कांदा परतून घ्यायचा आहे मध्यम गॅसवर. तर तुम्ही पाहू शकता कांदा आपला चांगला परतलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. आता हे आपल्याला पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये टोमॅटो थोडासा जास्तच घालायचा, भाजीला खूप चांगली चव येते त्याने. साधारण 2 ते 3 मिनिट कांदा आणि टोमॅटो एकत्र चांगलं परतून झाल्यावर यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपला कांदा टोमॅटो बऱ्यापैकी चांगला परतून झालेला आहे. चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर मी यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा कांदा मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि 1 चमचा गोडा मसाला घातलेला आहे. तुम्ही गोडा मसाला घालू शकता किंवा गरम मसालाही घालू शकता, पण मी गोडा मसालाच घालते, त्याने खूप छान चव येते त्यामुळे. तर मसाले घातल्यावर पुन्हा एकदा साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला फोडणी चांगली परतून घ्यायची आहे. मसाल्यांना चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा हरभरा डाळीचं पीठ घातलेलं आहे. मी हरभरा डाळ चांगली भाजून घेतली होती आणि त्याचं पीठ केलेलं होतं. तर या भाजीमध्ये मी 1 चमचाच पीठ घातलेलं आहे. यामुळे काय होतं, भाजीला दाटसरपणा यायला मदत होते आणि भाजी चवीलाही खूप tasty लागते. त्यामुळे वाटण वगैरे करण्याची गरज भासत नाही. त्यामुळे मी हरभरा डाळीचं पीठ 1 चमचा घातलेलं आहे. आता यामध्ये मी मटार आणि बटाटा घातला आहे फोडणीमध्ये. आता हे चांगलं आपल्याला साधारण 2-4 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे.
मटार आणि बटाटा फोडणीमध्ये 2 ते 3 मिनिट परतल्यावर मी यावर झाकण ठेवणार आहे, जेणेकरून मटार आणि बटाट्याला एक वेगळीच चव येते आणि जो काही मसाला आपण घातलेला आहे त्याचीही चव त्याच्यामध्ये उतरते. तर एक 5 मिनिट मी साधारण याच्यावर झाकण ठेवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी याच्यावर आता झाकण ठेवलं आहे. एक साधारण 5 मिनिटांनी मी हे झाकण काढणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एक छान अशी वाफ ह्याला आलेली आहे आणि मसाल्यांनाही अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी गरम करून घेतलेलं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यावर थोडं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून जो काही मसाला आहे, जी भाजी आहे ती एकत्र चांगली मिळून येईल. भाजी ढवळून झाल्यावर शिजण्यासाठी साधारण 10 मिनिट आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. तर आता चवीनुसार मी थोडं मीठ घालून घेते आहे. साधारण 1 चमचा मीठ घातलेला आहे मी. आता मध्यम गॅसवर ही भाजी 10 मिनिट आपल्याला झाकण ठेवून शिजवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता एक 10 मिनिटांनी मी हे झाकण काढलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी बऱ्यापैकी शिजलेलीच आहे. त्यात एक साधारण 2 मिनिट मी गॅसवर अशीच ठेवणार आहे. थोडीशी बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर देखील घातली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला किती चांगला रंग आलेला आहे. ही भाजी चवीला खूप tasty लागते, अगदी कमी वेळात होते, जास्त वेळही लागत नाही. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर Kavitas Recipes चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत thank you.